डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करतो. अनागारिक धम्मपालजीनं जे आंदोलन सुरू केलं होतं त्या आंदोलनाच्या समर्थार्थ आज आपण एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी सुरू केलं. सर्व परभणीकरांच्या वतीनं, पक्ष संघटनाच्या वतीनं हे आज आंदोलन झालं. आता सगळ्यांनी आपापले विचार फार सुंदर मांडले, परंतु ज्यावेळेस महाबोधी विहाराची जे घटना बायलॉज आपण म्हणतो, ते बायलॉज तयार करतानाच त्या ब्राह्मणांनी ते बायलॉज असं तयार केलेलं आहे, त्याच्यामध्ये जे कलम निर्माण केलेलं आहे ते कलम तिथल्या सत्तेशिवाय आणि तिथल्या राज्यपालाशिवाय, राष्ट्रपतीशिवाय कुणीही ते कलम हटवू शकत नाही. आणि ते कलम आताच बगाटेजींना आपल्याला वाचून पण दाखवलेलं आहे. म्हणून प्रामुख्यानं म्हणतो, तुम्ही जे म्हणाले ते चार बुद्धिस्ट आपले आहेत, आपले ते चार बुद्धिस्ट आपले नाही, ते लक्षात ठेवा. ते चार बुद्धिस्ट सगळे आर्यचे समर्थक आहेत, फक्त बुद्धाचं समर्थ बौद्ध लोक आहेत म्हणून ते समर्थनात घेतलेलं आहे. ते चिवरवर आहेत म्हणून त्यांना बुद्ध मानल्या जात आहे. ते बुद्ध नाही, तेही ब्राह्मणच आहेत. हे आंबेड बौद्ध समाजाला ते महाबोधी विहाराचं ट्रस्टी करावं ही मागणी अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीनं बुद्धगयेला हे आंदोलन चालू आहे. त्या संदर्भानं त्यांना समर्थन देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलात, वकील संघ पण या ठिकाणी आलं. सर्वांचे आभार या ठिकाणी मी मानतो. आणि हे आंदोलन या ठिकाणी समाप्त होण्याच्या अगोदर ज्येष्ठ विधितज्ञ रवी गायकवाड साहेब आलेले आहेत, ते या ठिकाणी दोन मिनिटं आपल्याला संबोधित करतील. या बघाटे साहेब कुठे गेले? सगळ्याला उरलेल्या लोकांना सह्या करायला लावा.
बगाटे सराचं आज निवेदन केलं होतं.